नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे इलेक्शन आहे ते आपल्या गावामध्ये घरपोच दिव्यांग आणि वृद्धांना घरपोच इलेक्शन करण्यात अनुमती देत आहे, तेच आपण आज आपण जाणून घेऊया. वृद्ध आणि अपंग मतदारांच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोगाचे अतिरिक्त प्रयत्न. पंच्याऐंशी वर्षावरील आणि दिव्यांग नागरिकांसाठी घरबसल्या मतदानाला सुरुवात. अठराव्या लोकसभा निवडणुकीचा इतिहास रच रचवला. एक पॉईंट सतरा कोटी पंच्याऐंशी टक्के मतदान आणि अपंग PWD मतदार सुचवलेला घेऊ शकतात. म्हणजे आता तुम्ही बघू शकता जे दिव्यांग आणि वृद्ध लोक आहेत त्यांचं मतदान करणं चालू झालेलं आहे. आणि ही एक महाराष्ट्र शासनाची निवडणूक आयोगाचा संदेश आहे. जे अठरा वर्षाच्या वर आणि अपंग असेल त्यांना घरपोच मतदान करण्याची एक संधी आहे. ज्यांनी ग्रामपंचायतीमध्ये आपली निवडणूक आयोगाची जे ग्रामसभा असते त्यामध्ये आपलं नाव लेखी केलं असेल की आम्हाला घरूनच मतदान करायचे असेल तर आपण घरूनच मतदान करू शकतो. तुम्ही बघू शकता, भारतीय निवडणूक आयोगाने ई सी आय लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये प्रथमच वृद्ध आणि अपंग व्यक्तीसाठी घरपोच मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. जे वृद्ध आहे आणि अपंग आहे, जे मतदान कक्षापर्यंत जाऊ नाही शकणार, अशा अपंग आणि वृद्ध लोकांपर्यंत घरपोच सेवा ही मतदान आयोगाने म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाने केलेली आहे. ही खूप चांगला एक संदेश आपल्याला दिला आहे. पंच्याऐंशी वर्षावरील मतदान आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेल्या व्यक्ती PWD पर्यायी घरपोच मतदान करण्याचा संयुक्त लाभ घेऊ शकतो. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मतदानासाठी या प्रवर्गात मतदारांनी मतदान सुरुवात केली आहे. हा उपक्रम निवडणूक प्रक्रियेची सर्व समाविष्टता आणि सुलभ निश्चित करण्यासाठी आणि लोकशाही सहभाग बळकट करण्यासाठी दिशेने एक महत्त्वपूर्ण प्रगती आहे. देशभरात एक्क्याऐंशी लाख पंच्याऐंशी प्लस वयोवृद्ध आणि नव्वद लाखाहून अधिक अपंग मतदान नोंदणीकृत आहे. बघू शकता आता तुम्ही, नव्वद लाखाहून म्हणजे एक करोडाच्या जवळपास अपंग मतदान नोंदणी केली आहे. आपण पण आपली नोंदणी ग्रामपंचायतीमध्ये आता तर हे इलेक्शन गेलंच, तुम्ही या इलेक्शनमध्ये करून शकता. पुढचे जे पण इलेक्शन येणार तेव्हा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जा, तिथे आपली नोंदणी करा, नाहीतर ग्रामसेवक आपल्या घरापर्यंत येते. आजकालचे ग्रामसेवक एवढे ऐदी झाली आहे की गावा गावामध्ये काहीच सर्वे करत नाही. ना ग्रामपंचायतमध्ये अपंगाची नोंद आहे, ना वृद्धाची नोंद आहे, किती जन्मले किती मेले याची पण नोंद नाही. असे ग्रामपंचायतमधले ग्रामसेवक कोणत्याच कामाचे नाही, ते दलंदर आहेत. त्यांना पटकन हाकलून द्या गावामधून, नाही तर त्यांच्यावर आर टी आय टाका, काही नाही काही करा, पण त्यांना हाकलून द्या. हे बघा, छत्तीसगड, तामिळनाडू आणि राजस्थानमध्ये पंच्याऐंशी वयापेक्षा जास्त वयाच्या वृद्ध मतदारांनी घरबसल्या मतदानाचा वापर करून मतदान केले. हे बघा, छत्तीसगड, तामिळनाडू आणि तशीच एक महाराष्ट्रातली गोष्ट आहे बुलढाणामधली, इथं पण बघू शकता तुम्ही.
शेलगाव देशमुख येथे पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांच्या घरून मतदानाला सुरुवात. बुलढाणा जिल्ह्यातील शेलगाव देशमुख येथे एकवीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने.
हे मतदान यांनी केलेलं आहे. तसंच आपण पण दिव्यांगांनी मतदान करावे ही जनजागृती दिव्यांग म्हणजे भारतीय निवडणूक आयोग यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे आणि दिव्यांगांना सहानुभूती पण होते यामधून, दिव्यांगांना कुठंच मागे नाही राहत. आणि मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची प्रत्येक जिल्ह्याची लिंक देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन व्हा, टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा, फेसबुकची पण लिंक देणार आहे, ते पण जॉईन व्हा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.